नमस्कार. आज आपण प्रबोधिनी एकादशी ही कथा ऐकणार आहोत. कार्तिक महिन्यातील ही एकादशी प्रबोधिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. असं मानलं जातं की या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. चतुर्मास संपतो आणि सर्व शुभ कार्यांची सुरुवात होते. या दिवसाला देव उठणी एकादशी असंही म्हणतात, कारण हाच दिवस देव जागरणाचा असतो. जो भक्त या दिवशी श्रद्धेने भगवान श्री विष्णूंची पूजा, कथा, जागरण करतो त्याला जन्मजन्मांतील पापांपासून मुक्ती मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. मनुष्याचं बालपण, तारुण्य आणि वृद्धावस्था या तिन्ही अवस्थांमध्ये जो भगवान श्री विष्णूंची कथा श्रद्धेने ऐकतो आणि सांगतो त्याला 100 जन्माच्या पुण्याचे फळ प्राप्त होते. जो मनुष्य कार्तिक महिन्यात भगवान विष्णूच्या भजनात रमतो आणि अन्न, वासना, मोह याचा त्याग करतो त्याला 4 धामांची प्राप्ती होते. जो दररोज भगवान विष्णूंचे नामस्मरण करीत कार्तिक महिना व्यतीत करतो तो आपल्या सर्व पापांना जाळून टाकतो आणि 10,000 यज्ञांचं फळ मिळवतो. कार्तिक महिन्यात शास्त्र, कथा आणि भगवंताचे नाम ऐकणे आणि सांगणे सर्वश्रेष्ठ कर्म मानलं जातं. जो मनुष्य या महिन्यात श्रद्धेने श्रीहरीची कथा ऐकतो त्याला 1000 गोदानांचे फळ प्राप्त होते. प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी जो भक्त भगवान विष्णूंची कथा श्रद्धेने ऐकतो त्याला 7ही द्वीपांनी युक्त पृथ्वी दान केल्यासारखं फळ मिळतं. जो भक्त कथा ऐकून आपल्या सामर्थ्यानुसार कथावाचकांची पूजा करतो त्याला अक्षय लोकाची प्राप्त होते. नारदजी म्हणतात, जो मनुष्य कार्तिक महिन्यात भगवानांची कथा, गीते, शास्त्र आणि भक्तिगीतेद्वारा आपला वेळ व्यतीत करतो तो परम पुण्यात्मा ठरतो. जो पुरुष श्री विष्णूंच्या समक्ष शास्त्रीय तत्वज्ञान आणि कथा सांगतो तो तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त करतो. या महिन्यात भक्तांनी कापूर आणि कुंकवाने श्रीहरींची पूजा करावी. दानधर्म आणि पूजेदरम्यान धनाचा लोभ न ठेवता भक्तिभावाने दान देणारा मनुष्य अनंत पुण्य प्राप्त करतो. आज मी तुम्हाला या एकादशी व्रताची कथा सांगणार आहे. ही कथा जो कोणी श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐकतो त्याचे सर्व मनोकामना पूर्ण होतात.
एकदा एका राज्यात एक अतिशय धर्मनिष्ठ, न्यायी आणि भक्त राजा राहत होता. त्याच्या राज्यात सर्वत्र सुख, समृद्धी आणि शांती होती. तो भगवान श्रीहरी विष्णूंचा परमभक्त होता आणि दर एकादशीला न चुकता उपवास व व्रत करत असे. त्याच्या राज्यात एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचं भोग, मांसाहार आणि अपवित्र कर्म होत नसे. एकदा भगवान श्रीहरी विष्णूंनी त्याच्या भक्तीची परीक्षा घ्यायचं ठरवलं. ते एका सुंदर स्त्रीच्या रूपात त्या राज्यात आले. राजाला ती स्त्री दिसली आणि तिच्या रूपाने तो पूर्णपणे मोहित होऊन गेला. राजा म्हणाला, तू कोण आहेस आणि कुठून आली? त्यावेळी ती स्त्री म्हणाली की मी दूरवरच्या राज्यातून आली आहे. माझा सहारा आता कुणीच नाही. त्यावर ती पुन्हा म्हणाली, मी स्वतःच्या कष्टाने उदरनिर्वाह करते. कृपया मला या राज्यात जर काही काम मिळालं तर तुमचे खूप मोठे उपकार होतील. यावर राजा त्या सुंदरीला म्हणाला, सुंदरी, तू माझ्या महालात ये आणि माझी राणी बन. तेव्हा ती रूपवती म्हणाली, ठीक आहे, पण एक अट आहे. राज्याचा पूर्ण अधिकार माझा असेल. राज्यातील सर्व निर्णय हे मी घेणार आणि जे काही मी बनवेल तेच तुम्हाला खावं लागेल. राजा तिच्या सौंदर्याने भारावलेला होता. त्याने तिची ती अट मान्य केली. दुसऱ्या दिवशी ती स्त्री म्हणजेच भगवानांची लीला. दुसऱ्या दिवशी एकादशी होती. त्या दिवशी राणीने आदेश दिला की राज्यात सर्व काही खाल्लं जाईल. त्या दिवशी फक्त फलाहार सर्व घेत असे. त्या दिवशी त्या राणीने घरामध्ये मांसाहार बनवायला आदेश दिला. त्या महालात मासे, मांस आणि विविध प्रकारचे भोजन तयार झाले. त्या दिवशी एकादशी असताना हे सर्व काही झालं. राजा म्हणाला, आज मी एकादशीचं व्रत करणार आहे. मी फक्त फलाहार घेईल. पण त्या राणीने आठवण करून दिली की तू माझी अट मान्य केली होतीस. जर तू आज हे अन्न खाल्लं नाहीस तर मी तुझ्या मोठ्या मुलाचा वध करेल आणि त्याचं डोकं तुझ्या हातात ठेवेल.
राजा असमंजसपणे म्हणाला. त्याने व्याकुळ मनाने भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना केली, हे प्रभू, मला या संकटातून वाचवा, माझं रक्षण करा. तेव्हा राजाचा मोठा मुलगा तो स्वतः यासाठी तयार झाला की माझा वध झाला तर चालेल, परंतु वडिलांना या पापाचं भागीदार मी बनू देणार नाही. राजाने अत्यंत व्याकुळ मनाने आणि रडताना हा प्रस्ताव स्वीकार केला आणि राजाच्या समोर त्या मुलाचा वध केला गेला. राजाच्या वेदना ह्या त्याच्या समजण्याच्या पलीकडे होत्या. तेव्हा त्या क्षणी त्या राणीचं रूप नाहीसं झालं आणि स्वतः भगवान श्री विष्णू प्रकट झाले. भगवान म्हणाले, राजा, ही माझी परीक्षा होती. तू आपल्या धर्माला, एकादशीच्या नियमाला विसरला नाही, म्हणून तुझं व्रत सफल झालं. मी तुझी परीक्षा घेत होतो. भगवानांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, जो भक्त श्रद्धेने प्रबोधिनी एकादशीचं पालन करतो त्याला 5000 अश्वमेध यज्ञ आणि पुण्य प्राप्त होतं. जेव्हा राजा नम्रतेने भगवानांना प्रणाम करून म्हणाला, प्रभू, तुमच्या दर्शनाने माझा संपूर्ण जीवनाचा उद्धार झाला आहे. हे प्रभू, माझा उद्धार करा. त्या क्षणी आकाशातून एक दिव्य विमान उतरलं. भगवानांनी राजाला त्या विमानात बसवून त्याला वैकुंठ धामात नेलं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, राजन, कार्तिक शुक्ल पक्षातील ही एकादशी अत्यंत पवित्र आहे. या दिवशी जो मनुष्य उपवास करतो त्याला 5000 यज्ञांचं फळ मिळतं. घरात जर पवित्र तुळशीचं रोप असेल तर ते घर खरोखर पवित्र आणि देवासमान असतं. तुळस ही केवळ एक वनस्पती नसून ती एक आस्था, पवित्रता आणि भक्तीचं प्रतीक आहे. या पवित्र भावनेने आज आपण विवाहाचा मंडप सजवणार आहोत, कारण आजचा दिवस आहे भगवान श्री हरी विष्णू आणि देवी तुळसी यांच्या पवित्र मिलनाचा दिवस. या मंगलमय प्रसंगी आपण आपल्या हृदयात प्रेम आणि भक्तीचे दिवे प्रज्वलित करूया. आपण सगळे या उत्सवाचा भाग बनूया, कारण ज्या घरात मनात श्रद्धा आणि अंगणात तुळस असते त्या घरात स्वतः भगवान श्री विष्णूंचा वास असतो. या दिवशी प्रभू चातुर्मासातून 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि सर्व शुभ कार्याला सुरुवात होते.
एकदा भगवान शिवांनी आपल्या तेजाचा एक अंश समुद्रात फेकून दिला आणि त्या तेजापासून एक महान तेजस्वी बालकाचा जन्म झाला. हा बालक पुढे जालंधर नावाने प्रसिद्ध झाला. हा पराक्रमी दैत्यराज बनला. त्याची राजधानीही जालंधर नगरी म्हणून प्रख्यात होती. दैत्यराज याचा विवाह वृंदा हिच्याशी झाला. जालंधर हा अत्यंत पराक्रमी होता, परंतु तो खूप अहंकारी देखील होता. त्याने आपल्या सामर्थ्याच्या जोरावर माता लक्ष्मीला मिळवण्याची इच्छा केली आणि युद्ध केलं, परंतु तो समुद्रातून उत्पन्न झाल्यामुळे माता लक्ष्मीने त्याला आपला भाऊ मानलं. लक्ष्मी मातेने त्याला तसं सांगितल्यामुळे तो पराजित होऊन मागे परतला. त्यानंतर जालंधराने देवी पार्वतीला मिळवण्याची इच्छा प्राप्त केली. तो कैलास पर्वतावर गेला. त्याने भगवान शिवांचे रूप धारण केले आणि माता पार्वतीजवळ जाण्याचा प्रयत्न केला, परंतु माता पार्वतीने आपल्या दिव्य तेजाने त्याला क्षणात ओळखले आणि लगेच अंतर्ध्यान झाल्या. देवी पार्वती अत्यंत क्रोधित होऊन संपूर्ण प्रसंग भगवान श्रीहरी विष्णूंना सांगितला. जालंधराची पत्नी वृंदा अत्यंत पतिव्रता स्त्री होती आणि वृंदेच्या या दिव्य आणि पतिव्रता धर्माने जालंधराची शक्ती ही अजून प्रबळ झाली होती. जालंधर आणि माता वृंदा ही संपूर्ण कथा चॅनलवर अपलोड केली आहे. कथा एकदा नक्की ऐका. तुळशी विवाह. आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय. भेटूया नवीन अशा कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.